शेतकरी सन्मान निधी योजना. हो, बरोबर ऐकलेत तुम्ही. नमस्कार, तुमचं mahamoneyच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण शेतकरी सन्मान निधी योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, म्हणजेच पीएम किसान निधी योजना. या योजनेमध्ये नोंदणी कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
तर मित्रांनो, जसं आपण म्हटलं की आता आपल्याला पीएम किसान योजनेसाठी तुम्हाला सुरुवातीला पीएम किसान योजना पोर्टलवरती यायचं आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी तुमच्याकडे रेशन कार्ड, आधार कार्ड आणि तुमचं 7/12 8 उतारा ही कागदपत्र असणं आवश्यक आहे. पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला जे 6000 रुपये दिले जातात त्यासाठी जी नोंदणी करायची, तुमची माहिती जी आहे ती अचूक भरली गेली पाहिजे, त्यानंतरच तुम्ही त्या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. त्यासाठी तुम्हाला इथं आता ऑप्शन दिलेले आहेत, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन फॉर्म, जो की आपल्याला इथं तुम्हाला लक्षात येईल. इथं या कॉर्नरमध्ये तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला भाषा निवडता येईल, जर मराठी, तेलुगू जी कोणची तुम्हाला भाषा निवडायची आहे. इथं तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधारला लिंक असलेला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, जेणेकरून OTP तुम्हाला त्या मोबाईलवरती येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर या तिन्ही गोष्टी भरल्यानंतर तुम्हाला इथं जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, जो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आणखीन एक कॅप्चा टाकून घ्यायचा आहे जो आधार क्रमांकासाठी येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला सबमिट बटन हे करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती आधार क्रमांकाचा जो OTP आहे तो OTP प्राप्त होईल. तो OTP इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे OTP टाकल्यानंतर इथला कॅप्चा पुन्हा एकदा चेंज करायचा आहे, जेणेकरून तुमचा आधार व्हेरीफाय करता येईल. तर इथं तुमचा कॅप्चा पुन्हा एकदा एंटर करा, जेणेकरून तुमचा आधार व्हेरीफाय होईल. हा मी कॅप्चा इथं टाकलेला आहे. तर इथं आता ॲज it is तुम्हाला तो कॅप्चा टाकायचा आहे. मी आता व्हेरीफाय करतो. आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर म्हणजे तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आधार आणि मोबाईल तुमचा व्हेरीफाय केला जातो. त्यानंतर अशा पद्धतीचा फॉर्म ओपन होतो. त्यामध्ये तुमच्या डिटेल्स ऑलरेडी इथं येतात. ज्या डिटेल्स उपलब्ध नाही आहेत त्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये सुरुवातीला कोणता जिल्हा, तुमची जी काही माहिती असेल ती माहिती इथं भरून घ्यायची आहे.
इथं डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर तुमचा सब डिस्ट्रिक्ट म्हणजे जो काही तालुका असेल तो तालुका कोणता आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुक्यातले जे ब्लॉक आहेत, मग ते ब्लॉक म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील जे जे काही ब्लॉकमध्ये तुमचं गाव येतं त्या ब्लॉकचं इथं त्या तालुक्याचं नाव तुम्हाला इथं घ्यायचं आहे. त्याचबरोबर विलेज, इथं तुम्ही तालुका सिलेक्ट केल्यानंतर, ब्लॉक सिलेक्ट केल्यानंतर इथं तुमच्या गावाची यादी येईल. त्यानंतर तुम्हाला तिथं तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. इथं तुमचं ऑलरेडी नाव आलेलं असेल. त्यानंतर इथं तुमचा कॅटेगरीमध्ये जनरल ST SC या कॅटेगरीमध्ये कोणती जी कॅटेगरी आहे ती सिलेक्ट करायची आहे तुम्हाला. ही कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर फार्मर्स टाईप म्हणजे तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचे तुम्ही लहान शेतकरी आहात की तुमच्याकडे जमीन धारणा ही जास्त आहे. मात्र इथं एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही अल्पभूधारकांसाठीच ही योजना आहे PM किसान निधी योजना, त्यामुळे तुम्ही स्मॉल फार्मर्ससाठीच अप्लाय करू शकता. त्याचबरोबर इथं तुमच्या आधार नंबर डिटेल्स वगैरे आलेले असतील. याच्यासोबत तुम्हाला लँड रजिस्ट्रेशन ID म्हणजे तुमचा गट नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्या जो की तुमच्या 7/12 उतार्यावरती असेल तो गट नंबर तुम्ही इथं टाकल्यानंतर जो काय असेल, आणि त्याचबरोबर तुमचं रेशन कार्ड, तुम्ही ज्या शेतकऱ्याच्या खात्यावरती ही रक्कम येणार किंवा ज्या शेतकरी याला PM किसान योजनेसाठी अर्ज करत आहे त्या शेतकऱ्याचा रेशन कार्डचा क्रमांक इथं टाकणं अपेक्षित आहे. त्यानंतर PM किसान योजना तुम्हाला येस आर नो म्हणजे तुम्हाला ही ॲक्सेप्ट करायची आहे की नाही, तर तुम्ही तिथं येस म्हणून टिक मार्क करू शकता. ही पद्धत इतकी सोपी करण्यात आलेली आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन केल्यानंतर PM किसान निधी योजनेचा लाभ घेता येईल. ही वरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला या खालील बाबींची माहिती भरणं तितकंच गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला ॲड ऑप्शनवरती जायचं आहे. ॲड ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या जमिनीचे डिटेल्स भरायचे आहे, जेणेकरून तुम्ही या डिटेल्स भरल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. इथं सर्वे नंबर म्हणजे तुमचा गट नंबर इथं टाकता येईल. खासरा म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी सर्वे नंबर, खासरा नंबर अशा संज्ञा वापरल्या जातात, तर सर्वे नंबर किंवा गट नंबर तोच इथं पुन्हा रिपीट तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमचं क्षेत्रफळ किती आहे, जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे. ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला अल्पभूधारकांसाठीच ही योजना आहे, त्यामुळे तुमचं क्षेत्रफळ 2 हेक्टरच्या आत असावं, या त्यांच्यासाठीच ही योजना आहे. तर त्याच दृष्टीने इथं क्षेत्रफळही तुमचं तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर लँड ट्रान्सफर म्हणजे तुमच्या नावावर ही जमीन कधीची आहे, म्हणजे 2000 19 पूर्वीची आहे की त्याच्यानंतरची आहे, तर इथं ते डिटेल्स तुम्हाला फिल करायचे आहेत. आणि ती तुम्हाला कशी म्हणजे कशा पद्धतीने मिळालेली आहे, मग ती तुमच्या नावे कशा पद्धतीनं झाली, मग ते जर महिला असतील आणि पतीच्या निधनानंतर मिळाली असेल, वडिलांच्या निधनानंतर मिळाली असेल, कोणीतरी म्हणजे वडिलोपार्जित जमीन असेल त्या पद्धतीने मिळाली असेल किंवा तुम्ही स्वतः खरेदी केलेली असेल, तर अशा पद्धतीची डिटेल्स तुम्हाला इथं भरायची आहे. तर त्याची तारीख तुमच्या नावावरती जमीन कधी झाली त्या संदर्भाची तारीख इथं तुम्हाला मेन्शन करायची, जी काय असेल ती तारीख तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. तारीख टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा 7/12 असेल, त्याचबरोबर 8अ असेल, याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत. हे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला इथं PDF फाईलच अपलोड करायची आहे. त्यानंतर हा सेव्ह ऑप्शन करा. सेव्ह ऑप्शन केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. हे रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन ID इथं स्क्रीनवरती उपलब्ध होईल. तर मित्रांनो, तो रजिस्ट्रेशन ID वापरून तुम्ही पुन्हा PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र ठराल आणि त्यानंतर तुम्ही PM किसान योजनेअंतर्गत जे काही तुमची प्रोसेस आहे, रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही तो प्रिंट देखील करू शकता. त्या रजिस्ट्रेशन नंबरच्या माध्यमातून तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो रजिस्ट्रेशन घेऊन तुम्ही इथं ekyc पूर्ण करू शकता. त्यासाठी तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि सर्च केल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आधार क्रमांकाच्याद्वारे इथं तुम्हाला प्राप्त होईल. इथं तुमच्या योजना आता म्हणजे समजा तुम्ही रजिस्ट्रेशन तुमचं पूर्ण झाले, मग तुमचं स्टेटस काय आहे ते स्टेटस इथं तुम्ही पाहू शकता. जो की रजिस्ट्रेशन आधार नंबर आहे तो कॅपचा इथं टाकायचा, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर ऑलरेडी आलेला आहे, तो आधार नंबर टाकताच तुम्हाला तो प्राप्त होईल. तसेच तुम्हाला तुम्ही या योजनेसाठी म्हणजे जर पात्र असाल तर तुम्ही इथं या लिस्टमध्ये बेनिफिशरीमध्ये तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचा डिस्ट्रिक्ट हे निवडून तुम्ही या ठिकाणी माहिती पाहू शकता.
शेतकरी मित्रांनो, आता वाट कसली पाहताय? आत्ताच जाऊन या योजनेमध्ये नोंदणी करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. सोबतच mahamoneysocial या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.